Hello, me Surekha, welcome to my YouTube channel. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली एक नवीन रेसिपी, ज्याचं नाव आहे पातोड्याची भाजी. तर तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात किंवा तुमच्याकडे बनवली जाते की नाही, तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे सगळ्यात पहिले मी दोन वाटण करून घेतलेलं आहे. तर पहिलं वाटण म्हणजे हिरवी मिरची, कोथिंबीर आणि एक दोन लसणाची पाकळी आणि थोडं मीठ घालून ते थोडंसं वाटण करून घेतलेलं आहे. दुसरं म्हणजे आपल्याला ग्रेव्ही बनवण्यासाठी लागणारं वाटण, ज्यामध्ये मी कांदा आणि खोबरं आणि चणा डाळ थोडी अशी मस्त खमंग तेलामध्ये भाजून घेतली आहे. त्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर घालून ते मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. मग नंतर त्यासाठी आपल्याला एक मिश्रण बनवायचं आहे. एका बाउलमध्ये आपण घेतलं बेसन, त्यामध्ये हळद, मीठ मिक्स करून मस्त ते मिक्स करून घेतलेलं आहे पाणी आणि पातळ असं. मग नंतर मी कढाई गरम केली. कढाईत थोडं तेल घातलं. तेलामध्ये थोडं जिरं टाकून ते तडतडलं की त्यामध्ये ते छोटंसं वाटण बनवलेलं ते टाकून मस्त तेलात परतून घ्यायचं. नंतर मग मी ते मिश्रण बनवलेलं बेसनाचं ते टाकून मस्त बेसन असं घट्ट शिजेपर्यंत म्हणजे हलवत राहायचं का, ज्याने त्यामध्ये असे गोळे गोळे बनणार नाही. आणि मग नंतर थोडं झाकण ठेवून त्या बेसनाला मस्त गदगद शिजू द्यायचं. मग नंतर ते बेसन शिजलं छान की अशी एक परात घेऊन त्यावर थोडंसं तेल लावून मग असं ते बेसन गरम गरम घेऊन असं हाताने एकदम असं मस्त पसरवायचं, ज्याने ते आपल्याला पातोड्या कापायला खूप छान होईल. आणि मग मस्त गरम गरमच हटायला लागेल, कारण थंड झाल्यावर ते बनणार नाही म्हणून. तर मग मी नंतर पातोड्याचं थापा थापलेला आहे. मग आता मी कढाई गॅसवर ठेवून गरम केली. त्यामध्ये तेल टाकलं. तेलामध्ये काही थोडे सुके मसाले टाकले, ज्याने लाल तिखट, हळद, धनिया पावडर आणि गरम मसाला आणि चिकन मसाला टाकून थोडं मस्त तेलामध्ये होऊ दिलं. मग नंतर मी जे बनवलेलं वाटण होतं ते पण तेलामध्ये टाकलं आणि मस्तपैकी छान असं परतून घेतलं. तुम्हाला सांगायचं आहे म्हणजे की आपलं वाटण जोपर्यंत तेल सोडत नाही तोपर्यंत आपला मसाला चांगला भाजला जात नाही. म्हणून मी झाकण ठेवून मस्त मसाला पहिले चांगला भाजून घेत आहे. बघू शकता, मस्त मसाल्याने साईडला तेल सोडलेलं आहे, म्हणजेच की आपला मसाला भाजून झालेला आहे. तर मग मी त्यामध्ये मला जसं लागेल तसं मी पाणी टाकलेलं आहे. तुम्ही पण तुम्हाला घट्ट हवी किंवा पातळ हवी त्यानुसार पाणी टाकू शकता. इथे मी पाणी जास्त टाकत आहे, कारण ती भाजी थंड झाल्यावर घट्ट होते, म्हणून मग आधी मी पहिले थोडं जास्तच पाणी टाकत आहे. मग पाण्याची उकळी आली की त्यामध्ये मीठ टाकलं चवीपुरतं. मग नंतर आपला इकडे थापा पण थंड झालेला आहे, तो मस्त शंकरपाळ्याच्या शेपमध्ये कापायचा आहे. तुम्ही कुठला पण शेप देऊ शकता वड्यांना.
नंतर वड्या कापून झाल्या की आपल्या ग्रेव्हीला उकळी आलीच की वड्या त्यामध्ये सोडायच्या, हळूहळू सोडायच्या, नाहीतर अंगावर उडू शकतं म्हणून. मग नंतर आपलं ते ग्रेव्हीला मस्त 5-10 मिनटं अशी मस्त उकळू द्यायचं, ज्याने ते वड्या आणि रस्सा मस्त मिक्स होतील. आणि वरतून आपल्याला कोथिंबीर टाकायची असेल तर टाकू शकता. आणि खूप छान अशी भाजी लागते, खूप टेस्टी लागते. तर रेसिपी आवडल्यास तुम्ही पण ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी रेसिपी वाटली. बाय गाईज, भेटूया.